बसवण्णकोळ येथे जलशुद्धीकरण प्रकल्प राबवताना बसवण्यात आलेली संगणकीय सुविधा अद्याप कार्यान्वित नाही. पण याबाबतचे बिल कंत्राटदाराला अदा करण्यात आल्याने यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची टीका सभागृहात करण्यात आली. यामुळे जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या कामाची चौकशी करून 7 दिवसात अहवाल सादर करण्याचा आदेश महापौरांनी महापालिका आयुक्तांना बजावला. शहरवासियांना सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी 37 कोटी निधी खर्च करून यापैकी 3.5 कोटींचा निधी स्काडा या संगणकीय सुविधेकरता खर्च करण्यात आला आहे. पाणी पुरवठ्याची सुविधा ऑटोमॅटिक करण्याच्या दृष्टीने उपलब्ध करण्यात आली आहे. पण बसवन्नकोळ जलशुद्धीकरण प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला, मात्र संगणकीय सुविधा पाणी पुरवठा मंडळाकडे हस्तांतर करण्यात आली नसल्याने कार्यान्वित झाली नाही. हस्तांतराची प्रक्रिया पूर्ण करण्यापूर्वीच कंत्राटदाराला बिल अदा करण्यात आले आहे. यामुळे सदर कामात यापूर्वीच्या अभियंत्यांनी मोठ्या प्रमाणात घोटाळा केला आहे. यामुळे याबाबत चौकशी करण्याची मागणी नगरसेवक डॉक्टर दिनेश नाशिपुडी यांनी केली. याबाबत जोरदार चर्चा झाली.
ವಾಟರ್ ಬೋರ್ಡ್ ದಿನ ಭಾಳ ಅದಾವ ಸರ್. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬರುವಂಥ ಟೈಮ್ದಾಗ ನಾದ್ರು ಕೊಡ್ತೇನೆ ತಮಗ. ಆದ್ರೆ ಈ ಮೇನ್ ನಮ್ಗೆ ಸ್ಕಾಡಾ ಸಿಸ್ಟಮ್ ಬಗ್ಗೆ ಏನು ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡ್ಯಾರು, ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಮ್ದು ಅಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಐತಿ, ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ತನಿಖೆ ಆಗಬೇಕು. ಹಸ್ತಾಂತರಿಸಿಗೊಳ್ದನ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಸ್ಕಾಡಾ ಸಿಸ್ಟಮ್ ಐತ್ಲಾರ ಅವ್ರಿಗೆ ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಿದಾರು. ಇನ್ನ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಹಸ್ತಾಂತರ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಲಾಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಾರೆ ಸರ್. ಸಿಸ್ಟಮ್ ಎಲ್ಲ ಧೂಳು ಹಿಡ್ದೈತ್ರಿ ಎಲ್ಲ. ಲ್ಯಾಬ್ ಸಿಸ್ಟಮ್ ನಮ್ಗೆ ಇವರು ಕ್ಲೋರಿನೇಷನ್ ಮಾಡಿ ವಾಟರ್ ಪ್ಯೂರ್ ಬಿಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಕ್ಲೋರಿನೇಷನ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಏನು ಕ್ಲೋರಿನೇಷನ್ ಯೂನಿಟ್ ಐತ್ರಲ್ಲ ರೀ, ಅದು ಸುದ್ದ ಬಂದಿದ್ರಿ. ಲ್ಯಾಬ್ ಐತ್ಲ ರೀ, ಲ್ಯಾಬ್ ಟೆಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಲ್ಯಾಬ್ನು ಬಂದಿದ್ರಿ ಅಲ್ಲಿ. ಅದಕ್ಕೆ ಇವ್ರು ನಮ್ಗೆ ಎಂತ ನೀರು ಕೊಡತ್ತಾರ ಅಂತ ನಮಗೂ ಅದು ಗೊತ್ತಾಗೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನಾವು ಮಳೆಗಾಲದಾಗ ಅನುಭವಿಸೋದು ರೀ, ನೀರು ಕುಡಿದು ಇವ್ರು ಬಿಟ್ಟಿದ್ದ ನೀರು ಕುಡಿದ್ವಿ ನಾವು. ಇವ್ರು ಜಸ್ಟ್ ಮ್ಯಾನುವಲಿ ಕ್ಲೋರಿನ್ ಹಾಕತಾರು ಬಿಡಾತಾರು ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿದ. ಅದಕ್ಕೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸರ್ ಒಂದು ತನಿಖೆ ತಾವು ಮುಖಾಂತರ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಸರ್ ಇದ್ರ ಮ್ಯಾಗಿಂತ್ರ.
आज बेळगाव शहराला पाण्याचा पुरवठा होत आहे. खरं आज जे आरोप केले आपल्या डॉक्टर नाशिपुडेंनी, मग तुम्ही सकाळ संध्याकाळ तिकडे येत असताना तुम्ही कधी तिथं व्हिजिट दिला काय, किंवा तुम्ही कधी इन्क्वायरी केला काय की बाबा माझ्या घराच्या संबंधी 35 करोडचा प्रोजेक्ट असतोय, काय चाललाय याच्यावर कॉर्पोरेट होता, खरं मेयर झाल्यानंतर तरी कधी व्हिजिट दिला? मग तुमच्या बाजूचा प्रोजेक्ट, तुमच्या घरच्या बाजूचा प्रोजेक्ट 35 करोडचा असा होत असते वेळी मग शहरावरती तुम्ही कसं लक्ष देत असता सर? ಏನೈತಿ ನೋಡ್ಬೇಕಿತ್ತು. ಈಗ ಆಕ್ಚುಲಿ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಹೇಳ್ತಾರೋ ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಇಲ್ಲ, ಪೇಮೆಂಟ್ ಯಾಕೆ ತೆಗೆದ್ರಿ ನೀವು? ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರ ಬರೀ ಸರ್, ಇಲ್ಲ ನೀವು ಹೇಳಕತ್ತೀರಿ ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಇಲ್ಲ ಟೆಕ್ನಿಕಲಿ, ಪೇಮೆಂಟ್ ಯಾಕೆ ತೆಗೆದ್ರಿ ನೀವು?
ಅವಾಗ ಅವರು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾಗ ಆಸ್ ಪರ್ ಟೆಂಡರ್ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಇದು ಕಂಡೀಷನ್ಸ್ ಪ್ರಕಾರ
ಇಲ್ರಿ ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಐತಿ ಇಲ್ಲ ನೋಡ್ಬೇಕಂತಂದ್ರ
ಚಾಲು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಕಮಿಷನ್ ಮಾಡಿ ಅದು ವರ್ಕಿಂಗ್ ಕಂಡೀಷನ್ ಫೈನಲ್ ಬಿಲ್ ಅನ್ನು ಇನ್ನೂ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅವರಿಗೆ.
ಫೈನಲ್ ಬಿಲ್ ಈಗ ಬರಾಗಿಲ್ರಿ ಅವ.
ಈಗ ಇನ್ನು ಅದು ಪ್ರಾವಿಷನ್ ಇದೆ, ಅದು ಪ್ರಾವಿಷನ್ ಇದೆ.
फायनल 10 10. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರ 100% ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏನು? ಇಲ್ಲ.
ಅದನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಆಗಲ್ಲ ಇವಾಗ. ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಿ ಟೆಂಡರ್ ಕಂಡೀಷನ್ಸ್ ಪ್ರಕಾರ
ದಿವಸ ಆತು. ಈಗ ಈ ಮಷಿನರಿ ಇನ್ಸ್ಟಾಲ್ ಅಂತ ಎಷ್ಟು ದಿವಸ ಆತು?
Last 8
17, 12, 1 year plus 4, 16 months ಆತು. ಅದು ಕಂಡೀಷನ್ ಅಲ್ಲೇ ಇಲ್ಲ. ಮತ್ತೆ ನೀವೇನ್ ಮಾಡಿದ್ರಿ?
2018.
उद्घाटन रातोरात ठरवून केलेलं होतं. काउन्सिलमध्ये हा विषय पास करण्यात येतो, तो जनतेसाठी असतो, पण त्यासाठी महापौर, उपमहापौर किंवा कुठल्याही नगरसेवकांना विश्वासात न घेता तो उद्घाटन कार्यक्रम करण्यात आलेला होता. हे इथं मी सांगू इच्छित आहे. आणि त्यामागे कुणी श्रेय घेतलेलं आहे हे वॉटर डिपार्टमेंटलाही माहिती आहे आणि सर्वांनाच माहिती आहे, कारण तो फक्त एक श्रेय लाटण्याचाच कार्यक्रम झालेला होता.
बेळगाव शहर हे सर्वांसाठीच आहे. तर मला सर्वात तुम्हाला एक विनंती करायची आहे, डॉक्टर नाशिपुडेंनी जो प्रस्ताव आणला आहे त्या संदर्भातील चौकशी आणि येणाऱ्या पुढील काळाचा जो दुष्काळ किंवा पाणी कमी पडेल त्या संदर्भाचं नियोजन आणि सर्व नगरसेवकांचे प्रस्ताव आताच घ्या आणि त्याची लवकरात लवकर बैठक बोलून मे पर्यंत पाणी पुरवठा कसा होईल आणि 24/7च्या संदर्भात या सभागृहाला पुन्हा एकदा टेंडर कॉल करून सरकारकडे ती मागणी करा की त्याचं स्टेटस कुठपर्यंत आहे.
बसवण्णकोळ जलशुद्धीकरण प्रकल्प राबवताना संगणकीय सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे, पण याचे हस्तांतर करण्यात आले नसल्याने वापराविना असल्याचे वृत्त तरुण भारतने प्रसिद्ध करून महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधले होते. याची दखल घेऊन सभागृहात या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. तसेच या प्रकरणाची चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.